नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज सात, जिथे मिळणार आहेत वन बी एच के आणि टू बी एच के चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा, शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी अठरा शून्य शून्य. महांकाली हाईट्स फेज सात, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
sangli शहरात मद्यधुंद कार चालकाने चार ते पाच जणांना उडविले, नागरिकांची वाहनावर प्रचंड दगडफेक. sangli शहरात मद्यधुंद कार चालकाने चार ते पाच जणांना उडविण्याचा प्रकार घडल्याने संतप्त नागरिकांनी प्रचंड दगडफेक करून कारची मोडतोड केलेली आहे. सांगलीत बालाजी मिल रस्त्यावर सदरचा प्रकार घडलेला आहे. मद्यपान करून एका कार चालकाने बा बालाजी मिल रस्त्यावर बेधुंद कार चालवून रस्त्यावरून चालत निघालेल्या तसेच वाहनधारकांना उडविले. या अपघातात चार ते पाच जण गंभीर जखमी झालेले असून त्यांना उपचारासाठी सांगलीतील शासकीय रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेले आहे. अपघाताची घटना घडल्यानंतर नागरिकांनी कारचा पाठलाग करून कारमधील चालकाला बेदम चोप दिला. सदर घटनेची नोंद विश्रामबाग police ठाण्यात झालेली असून अधिक तपास police करीत आहेत. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व फॉलो करा. मुख्य संपादक Kunal Kothawade, K K Marathi news network.